संदर्भामध्ये रुंधमाळी समध्याच पार्टीची चाललेली आहे. तर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेब, संपर्क प्रमुख सचिनजी जाधव, अनिलजी शिंदे जिल्हा प्रमुख, बाबूशीजी टायरवाले यांच्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा केली श्रीगोंदा विधानसभेच्या माध्यमातून. तरी आता तीन पक्षाची युती असल्यामुळे कोणचा मतदारसंघ कोणत्या पद्धतीला जाईन आणि कोणच्या कुणाला जाईन हा ठरवता येणार नाही. परंतु कालखंडामध्ये आता असा एक निर्णय केला की उद्याच्या काळामध्ये सगळे म्हणतात की आम्ही यांच्या पद्धतीने उभं राहणार, त्यांनी त्यांच्या पद्धतीने उभं राहणार, या यांच्या पद्धतीने उभं राहणार. पण आज आमच्या तालुक्यामध्ये सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत आणि कार्यकर्ते असल्याकारणाने सर्व पदाधिकारी आहेत. सर्व पदाधिकाऱ्यांची चर्चा झालेली आहे की श्रीगोंदा विधानसभा ही शिवसेनेला भेटावा आणि शिवसेनेचाच उमेदवार इथं निवडून यावा. कारण की आपण प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम आता 40 वर्ष झालं राजाभाऊ झरकरपासून करत आहे. कारण की आपण कुठंही चुकीचा निर्णय केलेला नाही. परंतु आता या चुकीच्या काळामध्ये कधीतरी वाटतं की या तालुक्यावर भगवा फडकावा शिवसेनेचा आणि एकनाथ शिंदे साहेबाचा युतीचा, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा असा तिन्ही आघाडीचा झेंडा मिळावा, फडकावा, अशा आम्ही मुख्यमंत्र्यांना एक शिष्टमंडळाने मागणी केलेली आहे. तर श्रीगोंदा तालुक्यातला एक भक्कम माणूस की उद्याच्या काळामध्ये तो या श्रीगोंदा तालुक्यामध्ये लढू शकतो आणि या श्रीगोंद्याचा विजय आणि भगवी पताका या तालुक्यावर फडकवण्याची त्यामध्ये अशी क्षमता आहे. असा माणसाचा शिवसेनेमध्ये लवकरच या आठवड्यामध्ये प्रवेश होणार आहे आणि या माध्यमातून श्रीगोंदा तालुक्याची रणधुमाळी जोऱ्यात आणि मोऱ्यात आणि जोरात सर्वांना भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सगळ्यांना एकत्रित करून मग या विधानसभेची मागणी करून शिवसेनेचा भगवा हा फडकवायचा. जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत एकनाथ शिंदे गटाचा कोणताही आमदार नाही. उद्या नगर कोणाला जाईन, पारनेर कोणाला जाईन, कर्जत कोणाला जाईन, कोणचे कोणाला जातान, पण श्रीगोंदा तालुका हाच शिवसेनेला मिळावा म्हणून आम्ही एक मुख्यमंत्री साहेबांना हा हमेशा घळ घालत आहे आणि घळ घालून हे जो सोनं करण्याचं काम 100% करणार आहे. आज तुमच्या माध्यमातून तुम्ही म्हणले मुलाखत द्या, मुलाखत देतो. आता गनिमी कावा करावाच लागतो. ते छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याने समजे जिंकलेला आहे. त्याच पद्धतीने आम्ही बी छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून काम करणारे कार्यकर्ते आहेत आणि त्याच्या माध्यमातूनच राजकारणाची नांदी दाखवू, तवा करू, तवा सांगू की आता हा उमेदवार आमचा आहे, हाही तिकीट आमचं आहे, हे असं आहे. तर एक सामान्यातला सामान्य कार्यकर्ता हा तालुका मोठा करण्याचं काम या तालुक्याला पहिल्यापासून बाबूराव भारसकर साहेबापासून या तालुक्याला सवय की सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं आणि सामान्य कार्यकर्त्याला मोठा करण्यासाठी हा तालुका करणार आहे. आणि तालुक्याचा विश्वास आणि या मतदारांचा विश्वास आम्हाला पूर्ण आहे. आणि या बारीला विधानसभेवर ह्या Shrigonda तालुक्यातून शिवसेनेची 100% भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, ही घावी देऊन मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय श्रीराम, जय श्रीराम.
तुम्ही इच्छुक आहे का?
हा?
तुम्ही विधानसभा इच्छुक
हा? नाही, एक उमेदवार काढलेला आहे, शिवसेनेला उमेदवार काढलेला आहे आणि तो उमेदवार एकदम लोकांच्या परिचयातला आहे, लोकांच्या विश्वासातला आहे, लोकांमधला आहे आणि तो कार्यकर्ता विधानसभेची उमेदवारी लढणार.
कोण आहे?
परंतु मला मग शिंदे साहेब म्हणतात, शिंदे साहेबांनी विचारलं तुम्ही उमेदवारी लढता का, परंतु आपली त्यापर्यंत मी काय म्हणतो, मी सुद्धा आमदार होऊ शकतो ना, मी बी आमदार होऊ शकतो, कारण की मी काय असं काय नाही. अहो एवढं मोठं आत्तापर्यंत चांगलं कामं केलेलं आहे त्या तालुक्यामध्ये, एवढं मोठं राम मंदिर भव्य दिव्य उभा केलेलं आहे, शिवजयंती एवढी मोठी असते, गणपती एवढं मोठं असतं, काही लोकांचे बायपास करण्याचं काम, दवाखान्याचं काम, काही काम करण्याचं काम मी करतो. उद्या लोक मला बी आमदार करतात ना, मी काय म्हणतो नाही असं नाही, नाही, पण माझी बी इच्छा आमदार होण्याची आहे. परंतु आमदार हा कसा असावा, एक जनतेमध्ये मानत जाणारे माणसं आहेत. एक उद्याच्याला तिथं रोपटं लावायचं म्हणलं त्या रोपट्याला वृक्ष आल्याशिवाय राहणार नाही. एवढं काम करण्यासाठी मी माझी आमदारकी मला लढायची इच्छा आहे ना, मला वाटतं मला आमदार व्हावं, तर त्याच पद्धतीने एक आमदार करायचा हा 100% आहे. त्यामुळे चांगला माणूस, एक इज्जतवान माणूस, एक चांगला राजकीय माणूस आमच्या संपर्कात आहे आणि त्या संपर्कातून त्या माणसाला शिंदे साहेबापाशी नेलेला आहे. समजा पद्धतीची चर्चा चालू आहे आणि उद्याच्या काळामध्ये त्या माणसाचा शिवसेनेमध्ये प्रवेश होईल आणि तो माणूस या तालुक्याचा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी 100% ग्वाही देतो. हे आमदार होणार तो शिवसेनेचाच होणार, युतीचा होणार, भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीला घेऊन होणार.
कोण नाव असेल?
त्याचं नाव आत्ता मी सांगू शकत नाही, पण टाईम आल्यानंतर सर्व पत्रकार बांधवाला सगळं दिसणार आहे. परंतु या तालुक्याचा विकास MIDC असो, काही कार्यकर्त्यांना कामाला असो, काय असत्यांती कामं या का तालुक्याचा विकास करण्याच्या बाबतीतून एक शिवसेना चांगल्या पद्धतीचं काम करीन आणि शिवसेना सगळं भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी सर्व कार्यकर्त्याला घेऊन विश्वासात घेऊन उद्याच्या काळामध्ये तिकीट मागून त्या माणसाला या तालुक्यावर पुन्हा भगवा लावायचं काम करू आणि प्रथम शिवसेनेचाच भगवा फडकणार ही बी गावी देतो. या तालुक्यावर शिवसेनेचाच भगवा फडकणार, याला कुठेही काही शंका नाही, एवढी मी ग्वाही देतो. जिल्हा प्रमुखाचे, संपर्क प्रमुखाचे, सर्व नेतेमंडळींसंग चर्चा झालेली आहे आणि चर्चा होऊन एवढ्या 10-15 दिवसामध्ये सर्व काही जाहीर होईल आणि जाहीर होऊन सर्व काही जनतेसमोर होऊ, कामाला लागू, कुणाला तिकीट भेटते कुणाला नाही हा विचार करण्यापेक्षा उद्या भाजपला भेटलं तरी आम्ही मित्रपक्ष म्हणून त्यांचं काम करू, राष्ट्रवादीला भेटलं तरी त्यांचं काम करू, पण या बारीला संधी ही शिवसेनेचीच लागणार आणि शिवसेनेचाच भगवा फडकणार. कारण की शिवसेनेचं रोपटं आता तालुक्यामध्ये लावायचं काम माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून होणार आणि इथं शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढी गावी देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय श्रीराम.